नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता बघा, अशा पद्धतीनं 3-3 हजार रुपये महिलांच्या खात्यात आजपासून या ठिकाणी पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आता जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरला असेल आणि अजून देखील तुमचे पैसे आले नसेल तर कोणकोणत्या गोष्टी चेक करायच्या आहे, कशा पद्धतीनं आपला हप्ता येणार की नाही हे आपल्याला कसं चेक करायचं आहे याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, पहिली गोष्ट आपल्याला चेक करायची आहे की आपण जो अर्ज भरलेला आहे तो ऑफलाईन भरलाय की ऑनलाईन भरलाय. जर तुम्ही ऑनलाईन अर्ज भरला असेल तर तो कशा पद्धतीने भरलेला आहे. जर तुम्ही नारी शक्ती दूत ऍप मध्ये जर अर्ज भरला असेल तर त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता तुमचा अर्ज मंजूर झालाय की डिसअप्रूव्ह झालाय की काय झालेला आहे. जर तुमचा अर्ज मंजूर असेल, नारी शक्ती दूत ऍप मध्ये जर तुमचा अर्ज अप्रूव्ह दाखवत असेल तर तुम्हाला चिंता करण्याचं कारण नाही, तुमचे पैसे येणार आहे. परंतु आता तुम्ही म्हणाल बाकीच्या महिलांचे पैसे आले, आमचे नाही आले, तर मित्रांनो यासाठी तुम्हाला वाट बघायची आहे. 17 तारखेपर्यंत सर्व महिलांचे पैसे पाठवले जाणार आहे, मंजूर झालेल्या सर्व महिलांचे. परंतु आता या ठिकाणी अडचण अशी आहे की जवळपास 1 कोटी 35 लाख महिलांचे अर्ज या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत, ज्यापैकी 27 लाख महिला अशा आहेत की त्या महिलांचे बँक खाते आधार कार्डला लिंक नाही. मग तुमचं नाव या 27 लाखामध्ये असू शकतं, असा एक पर्याय या ठिकाणी असू शकतो. जर असं असेल तर आपल्याला काय करायचंय 17 तारखेला. आता बघा, काही महिलांना असे मेसेज देखील आलेले आहेत, बघा तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की तुमचा लाडकी बहीण योजनेचा अर्ज मंजूर झालेला आहे, परंतु तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक नसल्यामुळे तुम्हाला पैसे या ठिकाणी पाठवता येत नाहीये. तर असा मेसेज जर तुम्हाला आला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला बँकेत जायचं आहे आणि तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करून घ्यायचं आहे. आता दुसरी गोष्ट महत्वाची आहे, जर तुम्ही 31 जुलै पूर्वी अर्ज भरला असेल तर 17 तारखेपर्यंत तुम्हाला सर्वांना पैसे येणार आहे, आणि जर नाही आले तर तो आधार कार्डचा प्रॉब्लेम आहे, तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक नाही असा याचा अर्थ होतो. आता ज्यांनी ऑगस्टमध्ये अर्ज भरले आहेत, ऑगस्टमध्ये ज्यांचे अर्ज भरले आहेत त्यांना पुढच्या महिन्यात पैसे दिले जातील सप्टेंबरमध्ये. आता सप्टेंबरमध्ये कधी मिळतील याची काही गॅरंटी नाहीये, कारण या ठिकाणी सप्टेंबरमध्ये निवडणुका लागू शकतात किंवा आचारसंहिता लागू शकते. त्यामुळे जर आचारसंहिता लागली तर तुमचे पैसे सप्टेंबर नंतर ऑक्टोबर, नोव्हेंबर, दिवाळीच्या वेळेस पण पैसे येऊ शकतात, परंतु पैसे येतील. गव्हर्नमेंटने एखादी स्कीम सुरू केली तर या महिलेला दिले आणि या महिलेला नाही मिळाले असं होत नाही. त्यामुळे उर्वरित ज्या काही महिला ऑगस्टमध्ये अर्ज भरले असतील आणि त्यांचे अर्ज पात्र होण्यासाठी देखील सुरुवात झालेली आहे. आता ज्यांनी वेबसाईटवर अर्ज भरलेले आहेत त्यांचे अर्ज हळूहळू या ठिकाणी अप्रूव्ह होत आहे, परंतु त्यांना पैसे कधी मिळतील? सप्टेंबरमध्ये पैसे मिळतील. आता जर तुम्ही नारी शक्ती दूत ऍपमध्ये 31 जुलै पूर्वी अर्ज भरलेला आहे, तुमचा अर्ज मंजूर देखील झालेला आहे, परंतु तुमचे पैसे आले नाही, तर याचा अर्थ होतो तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक नाही. त्यामुळे तुम्हाला तुमचा आधार कार्ड लिंक करून घ्यायचा आहे. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण भरलेला जो अर्ज आहे तो एकदा चेक करून घ्या. जर तुम्ही नारी शक्ती दूत ऍपमध्ये अर्ज भरला असेल तर तुम्हाला तो अर्ज त्या ठिकाणी चेक करून घ्यायचा आहे. तुम्ही भरलेले अर्ज यामध्ये बघू शकता की तुमच्या अर्जाची काय स्थिती आहे. आता ज्या महिलांनी ऑफलाईन अर्ज भरलेले आहेत अंगणवाडी सेविका किंवा कोणत्याही ठिकाणी, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही एकदा चौकशी करा की आमचे अर्ज या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने आले होते, तर त्या अर्जांचं काय झालं, आमचे पैसे या ठिकाणी आलेले नाहीत, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. आता योग्य पर्याय काय होता की तुम्ही ऑफलाईन ऐवजी ऑनलाईन अर्ज कुणाकडून तरी भरून घ्यायला हवा होता, कारण ऑनलाईन अर्जवाल्यांचे त्या ठिकाणी अर्ज अप्रूव्ह झाले, ऑफलाईन भरलेल्या लोकांना पुन्हा ते ऑनलाईन करावेच लागणार आहेत. त्यामुळं ऑनलाईन अर्ज भरला असता तर कधीही चांगला असतं. आता असो, आता ज्या महिलांना ऑनलाईन अर्ज भरता येत नाही त्यांनी ऑफलाईन अर्ज अंगणवाडी सेविकेकडे भरले असेल तर तुम्ही तिथे जाऊन चौकशी करू शकता. ऑफलाईन अर्जांची एक यादी देखील तयार होऊ शकते आणि त्यानंतर पैसे येतील. चिंता करण्याचं कारण नाहीये. तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारून ठेवा, आपण त्याचं उत्तर वेळोवेळी देण्याचा प्रयत्न करू. आणि लाडकी बहीण योजनेच्या बाबत वेळोवेळी जे काही अपडेट येतील, जे काही माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल ती आपण या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.